श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या Vlog स्वामींच्या या यूट्यूब चॅनलवर. माऊली तुमच्या सर्व इच्छाकांक्षा पूर्ण करो हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. आजचा विषय आपला कोणताही प्रश्न स्वामींना कसा विचारावा, स्वामी स्वतः त्याचे उत्तर काय देतात, हा व्हिडिओ मी आज तयार केला आहे. बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात अशी परिस्थिती निर्माण होते की आपल्याला मोठा निर्णय घ्यावे लागतात. हे निर्णय घेण्यापूर्वी मनाची खूप घालमेल होत असते. एखादे काम करावे की नाही करावे असा गोंधळ मनात निर्माण होतो. आपला निर्णय चुकला तर काय होईल, नुकसान होईल की फायदा होईल, अशा विविध शंका मनामध्ये उपस्थित होतात. मग अशा वेळी आपण आपल्या घरातील लोक, नातेवाईक, जवळची माणसं यांना या प्रश्नाचे उत्तर विचारत असतो आणि प्रत्येकाचे वेगवेगळे उत्तर पाहून आपणच गोंधळून जातो. आपण कोणाला आता काय विचारायचे असा प्रश्न आपल्यासमोर पडतो. त्यावर एकच उत्तर मी तुम्हाला सांगू शकते, ते म्हणजे असं उत्तर आपल्या महाराजांना म्हणजेच स्वामींना विचारायचे. आता तुम्हाला वाटेल की महाराज थोडेच बोलतात की उत्तर देणार, तर हो, महाराज नक्कीच त्यांच्या भक्तांना उत्तर देतात. महाराज त्यांच्या भक्तांना विविध संकेत देऊन मार्गदर्शन करीत असतात. फक्त तुमचा महाराजांवर दृढ विश्वास असला पाहिजे. आता तुमच्याही आयुष्यामध्ये एखादा प्रसंग उद्भवतो आहे आणि महाराजांकडून त्याचे उत्तर तुम्हाला अपेक्षित आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये महाराजांना एखाद्या प्रश्नाचे उत्तर कसे विचारू शकतो याबद्दलची मी आपल्याला माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला माहिती मिळेल. सर्वप्रथम महाराजांवरती तुमची अगदी दृढ विश्वास असला पाहिजे की महाराजांनी जरी तुमच्या मनाविरुद्ध उत्तर तुम्हाला दिले तरी पण आपण महाराजांना जे सांगतील तीच आज्ञा पाळणार आहोत, याची मनाशी गाठ बांधून ठेवावी. महाराजांच्या आज्ञेबाहेर जाऊ नये, कारण त्यामुळे आपलेच नुकसान होणार असेल हे महाराजांना अधिक ठाऊक असेल. त्यामुळे महाराज कधी कधी आपल्या मनाविरुद्ध सुद्धा आपल्याला उत्तर देऊ शकतात. आणि महाराजांना प्रश्नोत्तरे विचारणे हा कोणताही खेळ नाही. त्यामुळे महाराजांवर तुमची नितांत भक्ती, श्रद्धा असेल, विश्वास असेल तरच तुम्ही महाराजांना एखाद्या प्रश्नाचे उत्तर विचारू शकता. आता आपल्याला काय करायचे आहे, तर आपल्याला एक प्लेन पेपर घ्यायचा आहे किंवा लाईन असलेला पेपर घेतला तरीही चालेल. आपल्याला त्या पेपरचे दोन छोटे तुकडे करायचे आहेत आणि दोन्हीही तुकडे समान आकाराचे असावेत, एक छोटा एक मोठा असे नसावे.
आता आपल्याला एका कागदावर श्री स्वामी समर्थ लाल पेनाने लिहायचे आहे आणि त्याखाली आपल्याला आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि त्याचे उत्तर आपल्याला स्वामींकडून घ्यायचे असेल, उदाहरणार्थ मला एखादं घर घ्यायचं आहे तर मी हे काम करावे की नाही करावे असं आपल्याला महाराजांना विचारायचे आहे, तर त्यासाठी हो किंवा नाही असे तुम्ही लिहू शकता किंवा हे काम करावे की नाही नाही करावे असेही लिहू शकता. तर एका चिठ्ठीवर आपल्याला सकारात्मक लिहायचे आहे आणि दुसऱ्या चिठ्ठीवर आपल्याला नकारात्मक लिहायचे आहे. हे काम करू नये असे नकारात्मक लिहायचे आहे. आता दोन्ही चिठ्ठ्यांचे समान घडी घालायचे आहे आणि आता समान घडी घातल्यानंतर दोन्ही चिठ्ठ्या आपल्याला हातात पकडायच्या आहेत. महाराजांच्या समोर बसायचे आहे. महाराजांना सर्वप्रथम नमस्कार करावा, मुजरा करावा आणि महाराजांना आपल्याला आपले जे काही काम आहे ज्याबद्दल आपल्या मनामध्ये शंका निर्माण झाल्या आहेत की ते काम करावे की नाही करावे, तर त्याबद्दल महाराजांना आपल्याला सांगायचे आहे. तर महाराजांनी आपल्याला योग्य मार्गदर्शन करावे अशी नम्र विनंती करायची आहे. आता हातामध्ये अशा दोन्ही चिठ्ठ्या पकडून त्या मिसळून एकत्र करायच्या आहेत. जर महाराजांची विभूती आपल्याकडे असेल तर ती विभूती या चिठ्ठ्यांवर लावून त्या महाराजांच्या चरणांना स्पर्श करायच्या आहेत. मूर्ती असेल तर मूर्तीच्या चरणांना आपल्याला त्या चिठ्ठ्या लावायच्या आहेत. या चिठ्ठ्या लावून घ्यायच्या आहेत. नंतर दोन्ही चिठ्ठ्या आपल्याला महाराजांच्या समोरच ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्याला तिथेच महाराजांच्या समोर बसून एक माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जर शक्य शक्य असेल तर अकरा माळी जप तुम्ही केला तरी चालेल. यानंतर महाराजांना परत एकदा नमस्कार करा, मुजरा करा आणि महाराजांना योग्य निर्णय देण्याची विनंती करा. यानंतर जर तुमच्या घरामध्ये लहान मूल असेल तर त्याच्याकडून आपल्याला एखादी चिठ्ठी उचलून घ्यायची आहे आणि मग नंतर तुम्ही ती वाचू शकता. जर लहान मूल नसेल तर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीकडून तुम्ही चिठ्ठी उचलू शकता किंवा जर घरामध्ये कोणच नसेल तर अशा वेळेस तुम्ही डोळे बंद करून महाराजांचे नाव घेऊन त्यातील एखादी चिठ्ठी उचलून घ्यायची आहे. आता त्या चिठ्ठीमधून जे काही उत्तर मिळेल तीच महाराजांची आज्ञा समजायची, तोच महाराजांचा संकेत समजायचा. आपल्या मनात भले हो उत्तर असेल, आपली अपेक्षा असेल की महाराजांनी होय उत्तरच द्यावे, पण पुढे ते काम केल्याने, तो निर्णय घेतल्याने आपले नुकसान होऊ शकते किंवा आपल्याला अडचण येऊ शकते हे महाराजांना आधीच माहिती असते. त्यामुळे त्या क्षणाला जरी तुमच्या मनामध्ये हो उत्तर असेल आणि महाराज नको असे म्हणत असतील तर तुम्ही मन खंबीर करा आणि महाराजांच्या मर्जीप्रमाणेच वागा. कारण आपले कल्याण कशात आहे हे आपल्या स्वामींनाच माहिती असते. महाराजांवर संपूर्ण विश्वास असेल तरच ही कृती करावी. महाराजांची आज्ञा जी असेल त्याप्रमाणे वागण्याची तयारी असेल तरच महाराजांना प्रश्न विचारावा. नाहीतर स्वामी नाही म्हणाले आणि माझे मन तर हो म्हणाले तर मी करून बघतो असे आपले काम हे कधीच होत नाही. तुम्ही स्वतः हे करून बघा आणि स्वामींनी दिलेली उत्तरं याचा अनुभव घेऊन बघा. आपल्याला कितीही वाटले आणि आपण ते काम करायला गेलो, जेव्हा स्वामी आपल्याला नाही सांगणार आहेत तर अशा वेळेस ते आपले काम कधीच होत नाही. याचा अनुभव तुम्हाला स्वतः आल्याशिवाय महाराजांची लीला तुम्हाला समजणार नाही. आपल्या भविष्यासाठी जे चांगले आहे तेच स्वामी आपल्याला सांगणार. त्यामुळे तुमच्या आयुष्यात असे काही प्रश्न उद्भवतील तर तुम्ही महाराजांकडून मार्गदर्शन घेऊ शकता. चिठ्ठ्या टाकून मार्गदर्शन घेण्याचा संदर्भ श्री स्वामी चरित्र सारामृतमध्ये सुद्धा देण्यात आलेला आहे. अध्याय बाराव्यामध्ये याच उल्लेख करण्यात आला आहे. बाळप्पा महाराज हे सर्वात प्रथम भगवान शंकरांची पूजा करून मग महाराजांच्या सेवेसाठी येत असत. त्यावेळी सुंदराबाईंनी महाराजांना असं सांगितलं की आपण बाळप्पा यांना आज्ञा करून हे पूजन थांबवावे. जर स्वामींनी बाळप्पा महाराजांना तशी आज्ञाही केली, पण महाराजांना असे वाटले की सुंदराबाईंच्या सांगण्यावरून महाराजांनी आपल्याला अशी आज्ञा केलेली आहे, त्यामुळे त्यांनीही दोन चिठ्ठ्या लिहून टाकल्या होत्या. त्यांच्यामध्ये एका चिठ्ठीवर लिहिले की पूजन करावे आणि दुसऱ्या चिठ्ठीवर पूजन करू नये असे लिहिलेले होते. आणि मग काय झाले, त्यांनी जी चिठ्ठी उचलली त्यामध्ये त्यांनी पूजन करू नये असे लिहिलेले होते. तेव्हा त्यांच्या मनाचा सर्व गोंधळ थांबला आणि बाळप्पा महाराजांनी महाराजांची आज्ञाच त्यांनी सत्य मानली. आपले स्वामी हे त्रिगुणात्मक आहेत. त्रिदेवांचा वास हा महाराजांमध्ये आहे. त्यामुळे असेही बाळप्पा महाराजांकडून भगवान शंकराचे स्वामी महाराजांच्या रूपामधनं पूजन हे होणारच होते. त्यामुळे बाळप्पा महाराजांनी चिठ्ठीमधील आज्ञेचे पालन केले. तर शेवटी हेच सांगेल की महाराजांवर संपूर्ण विश्वास असेल आणि महाराजांची आज्ञा तुम्ही पाळणार असाल तरच हा प्रयोग तुम्ही करू शकता. या पद्धतीच्या सम आकाराच्या दोन चिठ्ठ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला सकारात्मक आणि नकारात्मक स्वामींना विषय मांडायचा आहे. अशा पद्धतीने त्या दोन चिठ्ठ्या असतील, समान घडी घालून स्वामींच्या चरणाला स्पर्श करून स्वामींच्या पायाशी ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा.